राजीनामा नाटक चालू आहे अण्णासाहेब.
एक लक्षात घ्या, ज्याला राजीनामा द्यायचा असतो त्याला नाटकं करावी लागत नाही. मी दिलेला आहे, काय लागतं काय त्याला काय? पण देवेंद्र फडणवीसांचा वागणं असं आहे, हम तो डूबेंगे सनम पर आपको भी लेकर डूबेंगे. त्यांचं जोपर्यंत हे भाजप डुबवून टाकायचा, बुडवून टाकायचा हे स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत ते पक्ष सोडणार नाही आणि राजीनामा पण देणार नाही. त्यांना एक गोष्ट सिद्ध करायची होती की मी एक वेळ भाजपचा एकच उमेदवार एकमेव की स्वतः मी मुख्यमंत्री होतो. आता ते दुसरा होऊ देणार नाही, त्यांना कोणी करणार नाही.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.